साक्री तालुक्यातील दहिवेल येथे अमोल सोनवणे यांच्या कल्पक नेतृत्वातून मातोश्री ग्रुपने गणेश उत्सवानिमित्ताने वृंदावन प्रेम मंदिराचा सजीव देखावा साकारला असून तो गणेश भक्तांच्या आकर्षणाचा केंद्र ठरत आहे. फक्त दहिवेलच नव्हे तर पंचक्रोशी जिल्हाभरासह गुजरात आणि मध्य प्रदेशातील गणेश भक्त देखील या अद्वितीय आरासीच्या दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने येत आहे. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या गणेश उत्सवाला व्यापक सामाजिक व सांस्कृतिक स्वरूप प्राप्त झाले आहे. त्याच परंपरेत मातोश्री ग्रुपतर्फे यंदा उत्तर प्रदेशातील वृंदावन येथे प्रेम मंदिराचा भव्य देखावा उभारण्यात आलेला आहे. या देखाव्याचे विशेष आकर्षण म्हणजे परराज्यातील कलाकारांनी आपली कला सादर करून तो अधिक जिवंत आणि देखणा केला आहे. भगवान श्रीकृष्णांच्या जीवनचरित्रावर आधारित प्रसंग, कन्हैयांच्या बाललीला ते विविध ऐतिहासिक टप्प्यापर्यंत दृश्य स्वरूपात मांडण्यात आले आहेत. त्यामुळे भाविकांनी साक्षात द्वापार युग अवतरल्याचा अनुभव मिळतो. या सजीव आरासाची कीर्ती फक्त दहिवेल पंचक्रोशीपुरती मर्यादित न राहता संपूर्ण जिल्हा व नजीकच्याच राज्यात पोहोचली आहे. त्यामुळे लहानांपासून ते वृद्धांपर्यंत तसेच महिला भाविकांमध्येही हा देखावा आकर्षणाचे केंद्र ठरत असून दररोज मोठी गर्दी होत आहे. तरीही भाविक अत्यंत शिस्तीत आणि उत्साहात आरासाचे दर्शन घेत आहेत.
गणपती बाप्पाजवळ मी नेहमी सगळीकडे तेच मागत फिरते. माझ्या या साक्री म, म, तालुक्यातील सर्व माझे जनता सर्वांनाच आमची सुखसंपत्ती मिळो, सुखशांती मिळो आणि प्रत्येकाला अ, शेतीत, त्यांच्या व्यवहारात, आरोग्यात सर्वांना सुखशांती मिळो अशी मी प्रार्थना करते. माझ्या माळमाथा परिसरात पाऊस अतिशय कमी झालेला आहे, म्हणून जोरात माझ्या या माळमाथ्याच्या परिसरात जोरात अ, पाऊस पडावा आणि नद्या नाल्यांना भरपूर पाणी जावं आणि जे काही माळमाथ्यात आपल्या पावसाची कमतरता ब- आहे ते भरभरून त्या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांचं समाधान होईल अशा पद्धतीने पाऊस यावा अशी मी गणरायाजवळ प्रार्थना करते.
ताई हिंदी बोलणार.